आपलं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी भरती 2025 साठी आपण तयारी करतो आहे Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. शून्यापासून तुमची पोस्ट निघेपर्यंतची बॅच या ठिकाणी आहे. 0 टू ॲडव्हान्स बॅच आहे Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. बरेच जण जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हा. हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. ग्राम महसूल अधिकारी जबरदस्त अशी पोस्ट आहे आणि मोठी भरती या ठिकाणी निघू शकते, त्यामुळे आपली तयारी संपूर्ण असली पाहिजे. सुरुवात करूया. TCS पॅटर्नचे प्रश्न आपण घेतोय. 2025 मध्ये झालेले पेपर आहेत, TCS ने घेतलेले पेपर आहेत, त्यामध्ये प्रश्न मुद्दाम तुमच्यासाठी या ठिकाणी आणलेले आहेत. टेस्ट क्रमांक 24 आहे. प्रश्न पहिला आहे, किनारपट्टीच्या लांबीच्या संदर्भात भारतातील राज्यामध्ये महाराष्ट्राला सर्वात लांब किनारपट्टी लाभलेली आहे, कितव्या नंबरची? बघा, म्हणजे तुम्हाला माहित असलं पाहिजे, सर्वाधिक लांब 2 नंबर, 3 नंबर. आता महाराष्ट्राची किनारपट्टी आहे 720 किलोमीटरची. भारतामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेलं राज्य कोणतं हे तुम्हाला माहित असेल तर चांगलं आहे. बघा, सर्वाधिक किनारपट्टी कोणाला लाभलेली आहे? महाराष्ट्राची किनारपट्टी चौथ्या नंबरची आहे देशामध्ये. आम्ही 720 लक्षात ठेवतो, पण 4th number लक्षात ठेवत नाही, आम्हाला तो लक्षात ठेवावा लागेल. पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मते मुद्रा बाजाराचा मुख्य उद्देश कोणता आहे? बघा, अर्थशास्त्रावरचा प्रश्न आहे. मुद्रा बाजाराचा उद्देश विचारला गेला आहे. चलनविषयक धोरण हस्तक्षेपाद्वारे चलनवाढीचं व्यवस्थापन करणे, भाववाढ त्याचं व्यवस्थापन करणे, मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध करून देणे, आर्थिक वाढीसाठी दीर्घकालीन गुंतवणूक सुलभ करणे, तत्काळ तरलतेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अल्पकालीन कर्ज घेणे आणि कर्ज देणे सुलभ करणे. मुद्रा बाजार बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मनी मार्केट आपण त्याला म्हणतोय. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय काम असतं माहिती मुद्रा मार्केटचं? तत्काळ ज्या तरलतेच्या गरजा आहे, लिक्विडिटी नीड्स आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी अल्पकालीन कर्ज घेणे आणि कर्ज देणे हे सुलभ करण्यासाठी मुद्रा बाजार आहे. अल्पकालीन आहे, कमी कालावधीचा आहे, पण लिक्विडिटी त्याच्यात असली पाहिजे, तरलता त्यातून निर्माण करायची आहे. पैसा लगेच भेटला पाहिजे, गेला पाहिजे. आर्थिक सर्वेक्षण 2023-24 आहे. महाराष्ट्रामधले महसुली विभाग विचारले, कारण म्हणजे आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये पहिल्याच पेजवर हा उल्लेख असतो. दरवर्षीच्या आर्थिक सर्वेक्षण अहवालात हा असतो. आणि कोणतंही जीकेचं पुस्तक, भूगोलाचं पुस्तक तुम्ही वाचलं की त्यातही तुम्हाला महसूल विभागाचा उल्लेख भेटतो. हा, जेव्हा महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हा किती महसूल विभाग होते हा प्रश्न वेगळा आहे, त्याचं उत्तरही तुम्हाला देता आलं पाहिजे. तेव्हा 4 होती, आता 6 महसूल विभाग आहे. 6ची नावे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, चला तुम्हाला माहीत असते. अल्लाउद्दीन अहमद दुसरा हा बहमनी राज्याचा शासक केव्हा झाला? मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरचा प्रश्न. तुम्हाला वाचायचं काय? तलाठी भरती द्यायची म्हणजे काय वाचायचं? तर तुम्हाला हे वाचायचंय. मध्ययुगीन भारताचा इतिहास तुम्हाला वाचायचा आहे, हे लक्षात घ्या.
1466, 1436, 1468, 1426 बहमनी राज्याचा शासक, त्यांचे कालावधी विचारले. आम्हाला लवकर मुघल साम्राज्याचे कालावधी लक्षात राहत नाही, मग हे बहमनी राज्य आणि त्याचा कालावधी एवढं सोपं नाहीये, याला नीट वाचन करावं लागेल. 1436 मध्ये तो त्या ठिकाणी शासक झाला होता. What type of river system is primarily found in Maharashtra? बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या पद्धतीची रिव्हर सिस्टीम आहे हे तुम्हाला विचारलंय. नदी प्रणाली कोणती आहे? Perennial river, seasonal rivers, exorheic, endorheic. बघा, रिव्हर सिस्टीम इंग्लिशमध्ये हा प्रश्न विचारला येऊ शकतो. तलाठीला डायरेक्ट इंग्लिशमध्ये विचारला जाऊ शकतो, पण आता आपल्याला माहिती आहे नवीन सिस्टीममध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषा करता येतात, त्यामुळे तुम्ही वरती जाऊन तिथे मराठी करू शकता. कोणती महाराष्ट्रातल्या नद्या म्हटलं तुम्हाला काय आठवतं? पूर्व वाहिनी आणि पश्चिम वाहिनी नद्या आठवतात. त्याच्यातलं आणखी काय आठवतं? त्यातलं तुम्हाला आठवतं की हंगामी नद्या. आमच्याकडे कसं पावसाळ्यामध्ये वाहणाऱ्या नद्या, थोड्याफार हिवाळ्यात वाहणाऱ्या नद्या, सीझनल रिव्हर्स आहेत आमच्याकडे. उन्हाळ्यात सहसा आमच्या नद्यांना पाणी नसतं, काही सोडल्या क्वचित. तर 2022-23 आर्थिक वर्ष आहे, कोणत्या बँकांनी बचत गटांना सर्वाधिक कर्ज दिली? बघा, बचत गटांना प्रादेशिक ग्रामीण बँका, पेमेंट बँका, व्यावसायिक बँका, सहकारी बँका. बचत गटांना सर्वाधिक पेमेंट देणारी बँक कोणती? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, हे उत्तर द्यावं लागेल. बचत गटांना सर्वाधिक पेमेंट देणारी बँका ज्या RRBs आहेत. बघा, RRBs, प्रादेशिक ग्रामीण बँका असं आपण त्यास म्हणतो आहे. पुढे जातो आपण. महाराष्ट्रातील भक्ती चळवळ ही टिंबटिंबची निवासी देवता विठोबा किंवा विठ्ठल यांच्या मंदिरावर केंद्रित आहे. बघा, भक्ती चळवळ जी महाराष्ट्रातली होती ही विठोबाच्या मंदिरावर केंद्रित आहे. विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे आम्हाला सांगण्याची गरज नाही. असे प्रश्न येतात, फुकटात मार्क्स देऊन जातात. काही जण फुकटचे मार्क्स सुद्धा घालवतात, थोडंफार रिव्हिजन नसेल तर. पंढरपूर म्हटलं की बस विठोबा, विठू माऊली. येथे द्रव पदार्थावरील वायूचा दाब उत्कलन बिंदूवर परिणाम करतो. खुल्या प्रणालीमध्ये याला वातावरणीय दाब असं म्हटलं जातं. काय? वातावरणीय दाब असं यासाठी शब्द आहे. दाब जितका जास्त असेल तितका उत्कलन बिंदू त्या ठिकाणी कसा असेल असं म्हटलंय. वातावरणीय दाब जितका जास्त तेवढा उत्कलन बिंदू काय? दाबावर अवलंबून नसलेला, अप्रभावित, कमी, उच्च. बघा, वातावरणीय दाबाचा उत्कलन बिंदूवर काय इफेक्ट होतो, विज्ञानाचा प्रश्न आहे. विज्ञान करायचंय बेसिक. बघा, आम्हाला 10 प्रश्न विचारू द्या, 2 प्रश्न विचारू द्या, अभ्यास तेवढाच करायचा असतो. कंबाईनला तुम्हाला विज्ञानाचे 15 प्रश्न विचारतात, तलाठीला तुम्हाला विज्ञानाचे 2-3 प्रश्न येणार, पण वाचावं तेवढंच लागतं हे लक्षात ठेवा. हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही, तुम्ही म्हटले नाही नाही कंबाईनला आम्हाला विज्ञानाचे 8वी 9वी 10वी सगळे पुस्तक आम्ही वाचतो, धनाधन रिव्हिजन मारतो, आणि तलाठी भरतीला एखादा ठोकळा घेतो, त्याच्यातले 5-25 पानं वाचतो आणि मग म्हणतो आमचा आउट ऑफ आला पाहिजे, आम्ही तलाठी झालो पाहिजे. नाही होत. 180 गुणावले पोरं घरी आहे. 180 म्हणजे 100 पैकी 90 ज्यांचे बरोबर आले का ते पोरं घरी आहेत.
तुम्हाला किती टार्गेट ठेवायचं आहे त्यासाठी मुद्दाम सांगतोय. मला मेसेज आले पोरांचे, 180 प्लस गुण म्हणजे 200 पैकी 180 प्लस 181 गुण असलेला मुलगा तो म्हटलं की सर माझं सिलेक्शन नाही झालं. हे वास्तव ज्याला समजलं तो आतापासून अभ्यास सुरू करतो, आणि जो हवे ते ज्याला काही माहीतच नाही की वास्तव काय, तो म्हणतो नाही नाही येऊ दे ना जाहिरात. मग येतो ढोकळा एखादा, संपूर्ण तलाठी भरती, संपूर्ण मार्गदर्शक, 100% यशाचा मार्ग. आज तसं 100% वर काही नसतं, ते म्हणण्यासाठी असतं, थंबनेलवर टाकण्यासाठी, मुखपृष्ठावर टाकण्याचे त्या हे आहेत, त्या टेक्निक्स आहेत. त्याने कोणी 100% अभ्यास होत नसतो असा वेळेवर 2 महिन्यामध्ये. त्याच्यामुळे सांगतोय आतापासून नीट व्यवस्थित अभ्यास करा. तुम्हाला हे कोणी सांगणार नाही, कटू आहे, सत्य आहे. उत्कलन बिंदू उच्च असेल, जेवढा वातावरणीय दाब जास्त तेवढा उत्कलन बिंदू उच्च. 1908चं मुंबई वस्त्रोद्योग कामगाराचा संप कोणाच्या तुरुंगवासाच्या विरोधामध्ये संताप व्यक्त करण्यासाठी झाला होता? 1908ला केला होता, कामगारांनी केला होता, मुंबईतल्या वस्त्रोद्योग कामगारांनी केला होता. कोणाला जेलमध्ये टाकलं होतं? सावरकर, टिळक, फिरोजशाह मेहता, विनोबा भावे. बघा थोडा हटके प्रश्न आहे, हा इतिहास आहे, पण हा प्रश्न रिपीट नाहीये. याच्या आधी हा प्रश्न मी बघितला नव्हता कधी MPSC ला सरळ सेवेला. बाळ गंगाधर टिळक यांच्या विरोधातला संताप व्यक्त करण्यासाठी म्हणजे आहे, पण हा प्रश्न विचारलेला म्हणजे उल्लेख आहे याचे. कोणता सण म्हणजे महाराष्ट्रातला 1000 वर्षे जुनी परंपरा आहे, ज्यामध्ये हिंदू देवता विठोबाच्या समर्थनार्थ पंढरपूर शहराची तीर्थयात्रा केली जाते. पायी दिंडीला आम्ही चाललोय यंदा सायकलवारी करत, 2 दिवसामध्ये 300 किलोमीटर पोहोचायचे पंढरपूरला. मग कशी वारी? कालिदास महोत्सव असतो, एलोरा महोत्सव असतो, एलिफंटा महोत्सव असतो, पालखी महोत्सव असतो. कोणता महोत्सव साजरा केला जातो? कुठून कुठपर्यंत त्या ठिकाणी त्या दिंड्या जातात? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पालखी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो, पालख्या निघतात. पुढे भारतातील टीबी औषधाच्या BPALM पद्धतीमध्ये 4 औषधं आहेत, ज्यामध्ये बेडाक्विलिन आहे, प्रिटोमॅनिड आहे, लाईनझोलिड आहे. बघा टीबीची औषधं जे आहेत त्यातली 4 औषधं तुम्हाला माहित असले पाहिजे. ऑक्सी टेट्रासायक्लिन, टायलेनॉल, मोक्सीफ्लॉक्सिस, ऑक्सिटोसिन. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरं सांगू का, हा प्रश्न आहे ना फुकटचा आहे, फुकटचा. तुम्हाला याचा अभ्यास करायचीच गरज नव्हती. कोणाला माहित असते 4-4 औषधं, कोणाला माहित नसतं, पण त्यांना माहिती आहे पोरांनी येड्यात कसं काढायचं. बेडाक्विलिन माहित नाही आम्हाला, आम्हाला पॅरासिटामॉल माहिती फक्त, प्रिटोमॅनिड माहित नाही आम्हाला, लाईनझोलिड माहित नाही आम्हाला, एवढं माहिती आहे. पण बी वरून बेडाक्विलिन जर म्हटलंय, पी वरून प्रोटोमॅनिड म्हटलंय, लाय वरून ते हे म्हटलंय, तर राहिला विषय एमचा. एम वरून ते एकच आहे ना, मोक्सीफ्लॉक्साझिन.
फुकट फुकट फुकट. थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे, थोडं जास्त सराव करण्याची गरज आहे. आपोआप स्कोअर वाढत जातो. सगळेच फक्त अभ्यास लागत नाही, काही वेळेस सराव सुद्धा लागतो. सरावातून नजर पक्की होत जाते, कॉन्फिडन्स वाढत जातो, शांततेने आपण मग त्या ठिकाणी विचार करायला शिकतो. आपत्ती धोके आणि सज्जतेचे मूल्यांकन करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने इंडिया डिझास्टर मॅनेजमेंट रिपोर्ट 2023 सुरू केलं होतं? माहिती मंत्रालय, आपत्ती व्यवस्थापन मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय, गृह मंत्रालय. इंडिया डिझास्टर मॅनेजमेंट रिपोर्ट 2023. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा काय कोणतं मंत्रालय होतं? आता हे डिझास्टर मॅनेजमेंट वगैरे सगळं कोणाकडे असतं? मुख्य गृह मंत्रालयाकडे हे सगळ्या गोष्टी असतात, लक्षात ठेवा, गृह मंत्रालय. खालीलपैकी कोणते केंद्रीय मंत्रालय सार्वजनिक परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंध विधेयक 2024 शी संबंधित आहे? आपण जे म्हणतो ना, ज्या परीक्षा होतात त्यामध्ये घोटाळे होतात, मग त्या संदर्भात एक विधेयक आणले गेलं, नियम केले गेलं, कोणत्या मंत्रालयाने केले असतील ते? कार्मिक, सार्वजनिक तक्रारी, निवृत्तीवेतन, कायदा आणि न्याय मंत्रालय, सामाजिक न्याय मंत्रालय, अर्थ मंत्रालय. बघा 13 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. कोणतं मंत्रालय आहे? कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन. खालीलपैकी काय भारतीय संविधानाचे एकात्मिक वैशिष्ट्य निश्चित करते? भारतीय संविधानाचे एकात्मिक वैशिष्ट्य केंद्र आणि राज्याचं संविधान, राज्य सूची, एकल नागरिकत्व, समवर्ती सूची. बघा भारतीय संविधानाचं. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे, <clears throat> भारतीय संविधानाचे एकात्मक वैशिष्ट्य काय निश्चित करते असं म्हटलंय बघा. एकात्मक वैशिष्ट्य केंद्र आणि राज्याचं संविधान, राज्य सूची, एकल नागरिकत्व आणि समवर्ती सूची. एकात्मक स्वरूपाचं बाबा आपलं संविधान आहे. एक असतं संघराज्यात्मक आणि एक असतं एकात्मक. म्हणजे आपल्याकडे संघराज्यात्मक सिस्टीम आहे, पण त्यामधलं एकात्मक स्वरूप तसं वैशिष्ट्य सुद्धा आपल्या राज्यघटनेत दिसतं आणि ते आम्हाला माहित असलं पाहिजे. 14 नंबरचा प्रश्न आहे, एकेरी नागरिकत्व, देशाचं आणि राज्याचं एकच, आम्ही भारतीय आहोत बस. हे एकेरी नागरिकत्व जे आहे ते एकात्मक वैशिष्ट्य आमचं स्पष्ट करत असतं. The blue umbrella ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे? बघा, The Blue Umbrella, Salman Rushdie, Anita Nair, Vikram Seth, Ruskin Bond. The Blue Umbrella कोणाची कादंबरी आहे? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाची? The blue umbrella गाजलेली कादंबरी आहे रस्किन बॉन्ड यांची. काय? The blue umbrella. पुढे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये खालीलपैकी कोणती कॉमन डायरेक्टरी स्ट्रक्चर असते?
Windows operating system, common directory structure, home, program files, etcetera, bin समान आहे, ती सिस्टीम बदलत नाही. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ज्या प्रोग्राम फाईल्स असतात, सी प्रोग्राम फाईल्स ही समान सिस्टीम या ठिकाणी असते. संगणकावरचा प्रश्न आहे, 2025 आहे. क्वाड लीडर समिट कोठे होणार आहे? 2025 ची क्वाड लीडर समिट होणार आहे किंवा तुम्ही बघत असाल व्हिडिओ तोपर्यंत झाली आहे असं म्हणूया आपण, पण 2025 ची क्वाड मध्ये कोणकोणते देश येतात, क्वाडचा फुल फॉर्म काय आहे? ऑस्ट्रेलिया, भारत, जपान, रशिया. 17 नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारला माहिती का, की भारतामध्ये 1 मे 2024 पर्यंतच्या माहितीनुसार भारतीय संविधानातील भाग 2 मध्ये भारतीय संविधानातील किती अनुच्छेद नागरिकत्वाशी संबंधित आहे? नागरिकत्व, मला हे सांगायचंय की अनुच्छेद किती ते किती क्रमांक, अनुच्छेद 5 ते 11 माहिती आहे तुम्हाला काय? 5 ते 11 मध्ये नागरिकत्व संदर्भातला आहे भाग 2. मग 5 ते 11 ची बेरीज केली की आमचं उत्तर येतं ना? येस, येतं. 18 नंबरचा प्रश्न आहे, किती? 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 7, किती? 7 अनुच्छेद आहेत. ते मोजणे गरजेचं आहे, महत्वाचं आहे. 5ही धरावं लागेल आणि 11 सुद्धा धरावं लागेल. ओके, लक्षात घ्या. ओके, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 ची वार्षिक बैठक. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम बघा ही दरवर्षीच होते, त्यामुळे हा प्रश्न नाही चुकला पाहिजे. 19 नंबरचा हा प्रश्न, इथे वेगवेगळ्या गुंतवणुकांसाठी करार होतात, काय होतात, सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री जातात. झुरीचं, दावोस, जिनिव्हा, ल्युसन, लगेच क्लिक झालं पाहिजे. थोडंफार करंट वाचत असाल, न्यूजपेपर वाचत असाल तर उत्तर नाही चुकत. कुठे? तर दावोस या ठिकाणी ही बैठक झालेली आहे. त्या ठिकाणी बरेचसे भांडवल गुंतवणुकी संदर्भातले करार होतात. आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या देशातून गुंतवणुका कशा होतील यासाठी प्रयत्न केले जातात. पुढे आहे 2023-24 नीती आयोगाने लागू केलेला SDG भारतीय निर्देशांक पहिल्यांदा कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स याचा भारतीय निर्देशांक इंडियन इंडेक्स तो कधीपासून? 2022, 18, 20, 24. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 2018 मध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी तो लागू करण्यात आलाय, सुरू करण्यात आलाय. कोणत्या संस्थेची स्थापना 1964 मध्ये झाली? 1964 मध्ये स्थापन झालेली संस्था UTI, GIC, LIC, ICICI. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय 1964 मध्ये झाली होती UTI नावाची संस्था, सध्या ती कोणत्या नावाने अस्तित्वात आहे? हा प्रश्न आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, हे आलं पाहिजे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये साल्हेर नावाचं शिखर आहे? हे साल्हेर मुल्हेर म्हणजे कळसुबाई नंतरचं 2 नंबरचं शिखर आहे. याची उंची तुम्हाला माहित असली पाहिजे. जिल्हा तुम्हाला विचारला, साल्हेर मुल्हेर ते जोडीनेच आहे, ते अंकाई टंकाई त्याच जिल्ह्यामध्ये आहे.
आता तुम्ही उत्तर देणार आहे. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. नाशिक नावाचा तो जिल्हा आहे. पुढे शिवाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब येथे झाला. शिवनेरी, सातारा, पुरंदर, बिजापूर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे होता? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. शिवरायांचा जन्म होतोय शिवनेरी येथे, कधी होतोय हा प्रश्न माझा तुमच्यासाठी आहे. पुढचा एक प्रश्न इथे हा येतो की राज्याभिषेक कधी झाला, कोणत्या किल्ल्यावर झाला? हे 2-3 प्रश्न परफेक्ट करून ठेवा. महाराष्ट्रातील पश्चिमेपासून पूर्वेपर्यंतच्या ज्या पर्वतरांगा आहे त्याचा क्रम तुम्हाला विचारलाय. सह्याद्री, सातपुडा, अजिंठा, महादेव महाराष्ट्रातल्या, आधी भारतातल्या वरून खाली खालून वर तशा विचारल्या जायच्या. आता हे महाराष्ट्रातच विचारतायत म्हणजे महाराष्ट्राचा तुम्हाला भूगोल व्यवस्थित करायचा आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे. तो एक तर गोष्ट पक्की की झालं, सह्याद्री सगळ्यात पश्चिमेला असणार आहे. नंतर काय, अजिंठा आहे, महादेव आहे, सातपुडा आहे. सह्याद्रीच्या लागून अजिंठा डोंगर रांग आहे, नंतर महादेव आहे आणि नंतर सातपुडा. इथे 4 नंबरचं उत्तर दिले, TCS ने दिलेलं उत्तर सांगतोय मी. काही जणांना कन्फ्युज वाटू शकतं, काहींना सातपुडा आधी वाटू शकतं. 4 नंबरचं उत्तर आहे. एकूण वित्तीय तूट कोणत्या प्रकारे व्यक्त केली जाऊ शकते? बघा, एकूण वित्तीय तुटीचं सूत्र तुम्हाला विचारलं. एकूण खर्च महसुली जमा रकमा विरहित भांडवली प्राप्ती. एकूण खर्च भागिले महसुली जमा रकमा कर्ज विरहित भांडवली प्राप्ती वजा विरहित भांडवली प्राप्ती. एकूण खर्च अधिक महसुली जमा रकमा अधिक कर्ज वजा विरहित भांडवली प्राप्ती. एकूण खर्च गुणिले, बघा बरं का, तुम्हाला एकूण वित्तीय तूट. अर्थशास्त्राचे प्रश्न कोणत्या लेवलचे ना ते कळू द्या जरा. ते कळालं की मग आमचं काम सोपं होतं, आम्हाला अभ्यास करायला सोपं जातं. एकूण खर्च बरोबर महसुली जमा रकमा वजा विरहित भांडवली प्राप्ती. बघा बरं का, जमा झाले आणि कर्जविरहित भांडवली प्राप्ती जी आहे ती त्यातून वजा करायची आहे, त्याला आपण वित्तीय तूट असं म्हणत असतो. पुढे जातोय, 2011 आहे, भारतीय जनगणना आहे. महाराष्ट्रामध्ये किती शहरं होती असं म्हटलं. एक शहर, आपण शहरी व्याख्या वेगळी केली असते, त्या शहरांमध्ये किती शहरांचा समावेश आपण म्हणू शकतो, त्याचे काही निकष आहेत की एवढ्या लोकसंख्येचे वर, इतकं नागरीकरणाच्या वर, एवढ्या एवढ्या शेती व्यवसायाच्या बाहेरचे लोक, हे सगळे निकष त्या ठिकाणी असतात आणि त्यानुसार तुम्हाला उत्तर द्यावं लागतं. 279 अशी महाराष्ट्रामध्ये शहरं म्हणून घोषित केली होती या जनगणनेनुसार. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची आपण ही बॅच बघतोय आणि मला वाटतं बरंचसं नवीन तुम्हाला शिकायला भेटत असणार आहे. आणि हे जे डोक्याच्या वरून जाणारे काही प्रश्न आहे का, हे प्रश्न जास्त चांगले वाचा, हे कोणत्या पुस्तकांमध्ये भेटतायत याचा जरा अभ्यास करा. तो अभ्यास करायला लागलात की तुमचं काम सोपं होत जाणार आहे. तलाठी भरती बॅच आहे, संपूर्ण तयारी आपण करतोय. तुम्हाला या पद्धतीचा सगळा सराव करायचा असेल, या पद्धतीचं स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर बॅचला जॉईन होऊ शकतात. थांबूया, धन्यवाद.